विलेपार्ले इथल्या जैन मंदिरावरील तोडक कारवाई प्रकरणी जैन समाज आक्रमक झालेला आहे. सोलापूरमध्ये सकल जैन समाज आता रस्त्यावर उतरलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात झेंडे दाखवत त्यांनी या जैन मंदिरावरील तोडक कारवाई विरुद्ध आक्रोश मोर्चा आयोजित केला होता. मनपाकडून विलेपार्ले मुंबई इथं जैन मंदिर उद्ध्वस्त करण्यात आलं होतं आणि या तोडक कारवाईच्या विरोधात सोलापुरातील सकल जैन समाजाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महिला पुरुषांसह अनेक जण या मोर्चात सहभागी झाले होते.
आपला मुंबईमध्ये विलेपार्लेला जे जैन मंदिर पाडण्यात आलं, तसंच आमच्या साधू संतांवर, जैन साधू संतांवर जे हल्ले होत आहेत आणि तीर्थक्षेत्र हे तिथे हल्ले होतात, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच जे साधू संत आमचे विहारमध्ये निघतात तेव्हा आम्हाला जिल्हा परिषदची शाळेत आमची वास्तव असतं साधू संतांचं आणि तिथे मारहाण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांना आमची विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रोटेस्ट द्यावा. आणि त्याचबरोबर आम्हाला जिल्हा परिषदची शाळा म्हणजे जेव्हा बी साधू संत येतील तेव्हा विचरण करण्यासाठी एक दिवस राहण्यासाठी आम्हाला त्याची परवानगी द्यावी अशी कलेक्टरला आमची विनंती आहे.